बंद कर लाईट. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहतोय की उद्याला म्हणजे चोवीस तारखेला अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक होणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर मी असं म्हणेल की देशाचं सुद्धा लक्ष उद्याच्या मराठा समाजाच्या या मीटिंगकडं आणि मराठा समाजाच्या निर्णयाकडं लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय की नेमकं उद्याला अंतरवाली सराटीमधून मराठा समाज काय निर्णय घेईल. कारण आपण पाहतोय की सर्व राजकारण्यांचं आणि राजकीय लोकांचं भवितव्य जे आहे ते कुठं ना कुठंतरी या निर्णयावर अडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये उद्याला जेव्हा मराठा समाज एकत्रित येतोय आणि सगळ्यांशी चर्चा करून उद्याला मनोज जरांगे पाटील आपण पाहतोय की निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहेत की कुठलाही निर्णय हा माझा एकट्याचा नसू नये तर समाजसोबत असावा, अशा पद्धतीचा निर्णय उद्याला मनोज जरांगे पाटील घेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग नेमका उद्या कोणते मुद्दे जे आहेत किंवा कुठल्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते, कारण का महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज आहे आणि तो वेगवेगळ्या विचारधारेमध्ये तो वावरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या लोकांची आपण पाहतोय मराठा समाजामध्ये सुद्धा वेगवेगळी मतं आहेत आणि ही मतं जी आहेत ती जेव्हा मनोज जरांगे पाटील पाटील जेव्हा जाणून घेतात आणि त्यांना असं वाटतं की कुठंतरी एक एका विचारावर येऊन आपण योग्य निर्णय सर्व समाजाच्या साक्षीने घ्यायला पाहिजे. आणि म्हणून आपण पाहतोय की अंतरवाली सराटीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ते आमंत्रित करतात आणि उद्याला आपण पाहतोय की त्या ठिकाणी तशा पद्धतीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. आणि ज्याकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या सर्व राजकारण्यांचं आणि राजकीय पक्षांचं सुद्धा लक्ष लागून राहिले. आता नेमका या ठिकाणी कुठल्या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते किंवा कुठले मुद्दे चर्चेले जाऊ शकतात आणि काय निर्णय घेतला जाऊ शकतो, हे तीन मुद्द्यांच्या आधारे आपल्याला जास्त बोलता येईल. कारण का आपण पाहतोय की सगळ्यांच्या विचारधारा जेव्हा आपण पाहतो किंवा चर्चा जेव्हा आपण पाहतो वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की काही वर्ग जो आहे तो निवडणुका लढण्याच्या तयारीत आहे, काही वर्गाला असं वाटतं की आपण तटस्थ राहायला हवं आणि काही वर्गाला असं वाटतं की कोणाला तरी आपण पाठिंबा द्यायला हवा.
म्हणजे या तीन विचारधारा ज्या आहेत या तीन मुद्द्याच्या अनुषंगानंच आजची ही चर्चा होणार आहे आणि या तीन मुद्द्याच्या अनुषंगानंच उद्याला सुद्धा मनोज जरांगे पाटील जे आहेत यावर चर्चा करू शकतात. त्यातला पहिला मुद्दा आपण असं पाहतोय की काही जणांना असं वाटतं की जास्त लोकांना, कारण आपण पाहतोय की अगदी मराठी कामाला सुद्धा लागले असं आपण म्हणतो की प्रत्येक गावामधून अगदी पाच उमेदवार उभा करण्याच्या तयारीला, म्हणजे अनेकांना असं वाटतं की मराठा समाजाला की आपण निवडणुका लढवायला पाहिजेत, कारण का महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा संख्येनं मोठा आहे. अगदी काही जेव्हा मतदारसंघाचा आपण विचार करतो त्या ठिकाणी वनवे अगदी जरी एकटा जरी मराठा समाज जर तशा पद्धतीची उमेदवारी देऊन उभा राहिला तर तो नक्कीच निवडून निवडून येईल, अशा परिस्थितीत त्या ठिकाणच्या काही जागा आहेत. आणि म्हणून असं वाटतं मराठा समाजाला की आपण स्वतंत्र निवडणुका लढायला पाहिजेत. आणि म्हणून आपण पाहतोय की अनेक जण तशा पद्धतीनं म्हणजे फॉर्म भरण्याच्या तयारीत किंवा स्वतंत्र निवडणुका जरांगे पाटलांनी निवडण्याचा विचार करायला हवा, लोकसभेमध्ये आपली माणसं उभा करायला हवीत, अशा पद्धतीची विधानं वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आपण चर्चेतून ऐकत असतो, पाहत असतो. आणि तो विचारही कुठेतरी योग्य वाटायला लागतो किंवा तो योग्य असूही शकतो. आता उद्याच्या चर्चेमध्ये त्यावर तोडगा निघणारच आहे की नेमकं कोणतं हिताचं राहील, कोणतं फायद्याचं राहील. कारण आपण पाहतोय की जर बीडचा विचार आपण केला तर बीडमध्ये साडेसात लाख मराठा समाज आहे आणि जर समजा खरंच आपण पाहतो की मनोज जरांगे पाटलांनी जर स्वतंत्र निवडणुका लढायच्या ठरवल्या तर इतर छोटे मोठे पक्ष जे आहेत किंवा काही मोठे पक्षसुद्धा आहेत, जसे वंचित आघाडी आहे, एम I am आहे, या पक्षांना सोबत घेऊन जर मनोज जरांगे पाटलांना असं वाटलं की आपण लोकसभा निवडा आपलं म्हणजे निवडणूक लढायला पाहिजे, तर ही शक्यता अनेक ठिकाणी सक्सेस होऊ शकते. उदाहरण घेतलं तर बीडमध्ये साडेसात लाख मराठे आहेत. आपण पाहतो की दलित समाज जो आहे दोन लाख आहे आणि म्हणजे आपण मुस्लिम समाजाचं जर मतदान पाहिलं तर त्या ठिकाणी साडेतीन लाख मतदान आहे आणि निवडून येण्यासाठी लागतंच काय? तर ही परिस्थिती जी आहे ही अनेक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशा पद्धतीचा जर निर्णय समजा घेतला तर हा सुद्धा म्हणजे यशस्वी होण्यासारखा निर्णय आहे. परंतु हा निर्णयही जेव्हा आपण पाहतो की व्यापक स्वरूपामध्ये घेण्याच्या परिस्थितीत काही जणांना असंही वाटतं यामधून की आणि ते योग्य असू शकतं, कारण का काही जणांच्या मनस्थिती तशा तयार झालेल्या असतात, सगळे साथ देतील का नाही सांगता येत नाही आणि मग मताचं विभाजन होईल विनाकारण आणि या सत्ताधाऱ्यांना त्याचा फायदा होईल अशा शंका कुशंकासुद्धा समोर यायला लागतात. कारण का एकीकडं आपण पाहतोय की पुरोगामी विचारधारेच्याच या विच सगळ्या म्हणजे हे सगळे पक्ष किंवा विचारधारा आहेत, या जर याच्यामध्ये जर कुठंतरी विभागणी झाली तर याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होईल आणि तेच त्यांना अपेक्षित आहे, असं सुद्धा काही जणांना वाटतं की बी जे पीला किंवा आपण पाहतो सत्ताधाऱ्यांना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. जर मराठा समाजाने स्वतंत्र समजा वंचित सोबत किंवा एम I am सोबत जर निवडणुका लढल्या घेऊन तर त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो, मताचं विभाजन होऊ शकतं, अशा पद्धतीचा विचार सुद्धा पुढे येतो. त्यामुळं यावर सुद्धा विचार करत असताना दोन्हीही साधक बाधक चर्चा उद्याला आंतरवालीमध्ये होऊ शकते की आपण निवडणुका लढलो तर कुठे आपण फायद्याचे ठरू शकतो आणि जर आपण निवडणुका लढल्या तर त्याचे तोटे काय होऊ शकतात यावर चर्चा उद्याला म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. कारण अनेकांना असं वाटतं की निवडणुका लढायलाच पाहिजेत आणि अनेकांना असं वाटतं की निवडणुका लढल्या तर त्याचा फायदा जी या सत्ताधाऱ्याला होईल आणि सत्ताधाऱ्यांना जर हे समजा या ठिकाणी जर त्यांना फायदा झाला तर ते पुन्हा मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये कुठं लक्ष घालतील का, किंवा पुन्हा मराठा समाज त्याचा फायदा व्हायला लागला आहे. मागल्या वेळेला आपण पाहिलं दोन हजार एकोणीसला की त्याचा फायदाच झाला होता आणि तसा जर फायदा पुढेही झाला तर मात्र याचे म्हणजे याचे परिणामसुद्धा मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीनं दिसतील. म्हणून ह्या दोन विचारधारा आपण पाहायला मिळतात. दुसरा एक जो गट आहे किंवा तशा पद्धतीची मागणी समाजामधून होते की आपण तटस्थ राहायला पाहिजे, आपण राजकारण नाही करायचं, अजिबात आपण राज राजकारण राजकारण करायचं नाही, आपली फक्त मागणी जी आहे ह्याच्यासाठी आपण लढायचं. आणि त्यासाठी आपण पाहतोय की आम्ही उमेदवाऱ्या जरी दिल्या तरी आमच्या उमेदवाऱ्या यासाठी असतील की या उमेदवाऱ्यातून त्या बॅलेट पेपरवर त्या निवडणुका होतील, खरं वास्तव समोर येईल आणि या लोकांना मराठा समाजाची जाणीव होईल, अशा पद्धतीचं सुद्धा तशा उमेदवाऱ्या देण्याचा विचार जे आहे अनेक स म्हणजे मराठा समाजातील नागरिकांचा आहे. तटस्थ राहून या सरकारला मराठा समाजाची जागा किंवा ताकद जी आहे हे दाखवून द्यायची आहे, काय आहे मराठा समाज, अशा पद्धतीची भूमिकासुद्धा तटस्थ राहण्याच्या भूमिकेत सुद्धा मराठा समाज उद्याला मोठ्या प्रमाणामध्ये विचार करू शकतो. परंतु या ठिकाणी सुद्धा काही शक्यता आहेत की जर आपण तटस्थ राहिलो तर मराठा समाजाला आपण पाहतोय की पूर्वीपासून राजकारणात सहभागी होण्याचा खूप वेड आहे आणि त्यासाठी आपण पाहतोय की वेळोवेळी अगदी ग्रामपंचायतीपासून ते अगदी लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत मराठा समाज राजकारणात रस घेतो. मराठा समाज जर कुठं नसेल तर त्या ठिकाणी राजकारणसुद्धा होणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती असते. आणि हा समाज तटस्थ जर राहिला समजा मराठा समाज, तर मग मात्र हा समाज वेगवेगळ्या पक्षामध्ये म्हणजे विभागी विभागू शकतो, विभाजित होऊ शकतो. आणि मग आपलं जे इप्सित आहे, आपलं जे साध्य आहे आपल्या ज्या मागण्या आहेत याच्यापासून तो भरकटू शकतो. त्यामुळं कुठंतरी एका विचारावर बांधून ठेवण्यासाठी अलिप्त राहून चालणार नाही, अशी एक विचारधारा समोर येते आणि म्हणून त्यावर सुद्धा चर्चा होऊ शकते की अलिप्त राहून आपल्याला चालणार नाही, आपण काही ना काहीतरी कुठंतरी आपलं योगदान असलं पाहिजे किंवा त्या संदर्भामध्ये आपण विचार केला पाहिजे, निवडणुकाच्या संदर्भामध्ये विचार केला पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींचा उद्याला चर्चा त्या ठिकाणी होऊ शकते. कारण आपण पाहतोय की प्रचंड अशी नाराजी जी आहे समाजामध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये आहे आणि ही मागणी जेवढी जोर धरते तेवढीच ती संघटित राहण्यात आहे. त्यामुळं हे संघटन कुठंही विभाजित होऊ नये यासाठीच प्रयत्न होईल आणि अलिप्त राहून तो कुठेतरी विस्कळीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अलिप्त राहण्याच्या प्रश्नावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा उद्याला होण्याची शक्यता आहे. आणि तिसरा मुद्दा जो आहे आपण पाहतोय की काही जणांना असं वाटतं की आपण पाठिंबा द्यायला हवा आहे. आता पाठिंबा देण्यामध्ये सुद्धा दोन मतं असू शकतात. काही जण असं म्हणू शकतात की आपण सत्ताधाऱ्याला पाठिंबा द्यायला पाहिजे, जसं की योगेश केदार नावाचे एक मराठा समन्वयक डायरेक्टली सत्तेमध्ये जाऊन भिडलेले आहेत. तशा पद्धतीचे अनेक लोक मराठा समाजामध्येही आहेत की आपण सत्ताधाऱ्यांना सहकार्य करायला पाहिजे, अशा पद्धतीचे लोक पण आहेत. आणि त्यातला एक भाग जो आहे, काही म्हणतात विरोधकांना आपण सहकार्य करायला पाहिजे आणि विरोधकांना सहकार्य करून आपण या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे, अशा पद्धतीचा विचारसुद्धा अनेकांच्या मनामध्ये येऊ शकतो. हा विचारसुद्धा त्याचेसुद्धा काही फायदे असू शकतात किंवा काही तोटे असू शकतात. फायदे होऊ शकतात की समजा तुम्ही सत्ताधाऱ्यांना जागा दाखवण्यासाठी विरोधकांची साथ घेत असाल, विरोधकांना साथ देत असाल, तर तेव्हा जर विरोधकांना ही ताकद कळून आली तर येणाऱ्या आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागतील. जून जुलैमध्ये कदाचित मराठा समाजाला जे आहे त्यांना ओबीसीमध्ये समावेश करण्याचा निर्णयही घ्यावा लागेल. कारण का जर हे म्हणजे विरोधकांसोबत जात असतील आणि आपल्याला त्याचा फटका बसतोय ह्याची जाणीव जर होईल, जर झाली समजा या ठिकाणी अठ्ठेचाळीस जागा आहेत याच्यामध्ये जर समजा बी जे पी पक्षाला जर फटका बसला किंवा त्यांच्या मित्र पक्षाला जर फटका बसला तर त्यांना निर्णय घ्यावाच लागेल, असा सुद्धा विचार आपल्यासमोर येतो. आणि जर समजा सत्ताधाऱ्यांना आपण सहकार्य केले तर सत्ताधारी जर समजा निवडून आले तर ते मराठा समाजाला आम्हाला मराठा समाजाने सहकार्य केले असं मानणार नाहीत, कारण विरोध आपल्याला दिसतोय. अशी परिस्थिती जर निर्माण होऊ शकेल आणि जर निवडून आले तर ते कुठेही विचारसुद्धा करणार नाहीत आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत पुन्हा कुठेतरी प्रश्नचिन्ह किंवा तो विषयच मागं पडेल की काय अशी सुद्धा भीती निर्माण होऊ शकते जर आपण सत्ताधाऱ्यांना साथ दिली तर. अशा अनेक विचारधारा ज्या आहेत त्यावर उद्याला एक मोठी चर्चा होऊ शकते आणि यातून जो आहे एक योग्य निर्णय घेण्याचा निर्णय उद्याला मराठा समाज करेल. मला असं वाटतं की यावर मी जास्त चर्चा करणार नाही, परंतु यामध्ये दोन निर्णय जे आहेत त्यावर जास्त शक्यता आहे की लोकसभा निवडणुका लढवण्याचा सुद्धा विचार मराठा समाज मोठ्या प्रमाणात करू शकतो, ज्या ठिकाणी मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि इतर जे वंचित पक्ष आहे किंवा एम I am अगर सोबत असेल तर काही ठिकाणी निवडून येण्याची शक्यता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मराठा समाज कदाचित लोकसभेच्या उमेदवाऱ्या देऊ शकतं. हा निर्णय उद्याला घेऊ शकल म्हणजे घेतला जाऊ शकतो. कारण का मराठा समाजाला कुठेही अलिप्त ठेवून किंवा तटस्थ ठेवून जे संघटनात्मक कार्य आहे किंवा जो एक विचारावर जो समाज आलेला आहे तो विस्कळीत होऊ देण्याचं काम जे आहे कुठेही होऊ दिलं जाणार नाही. त्यामुळं कुठंतरी या राज म्हणजे या निवडणुकामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा या माध्यमातून केला जाऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी विरोधी पक्षांना कुठेतरी आतल्या आतून आपण पाहतोय की सहकार्य करून विरोधी म्हणजे सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं कामसुद्धा केलं जाऊ शकतं. आणि हे दोन निर्णय जे आहेत हे खूप महत्त्वपूर्ण आहेत. एक तर जागा लढवणं आणि दुसरा म्हणजे सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवणं. या दोन निर्णयाशिवाय मराठा समाजाचा विचार कुठेही होऊ शकत नाही. हे दोन महत्त्वपूर्ण निर्णय मला वाटतात आणि आपल्याला काय वाटतात हेही खूप महत्त्वपूर्ण आहे. आपणही चर्चा नक्कीच या ठिकाणी या चॅनलवर करायला काय हरकत नाही. उद्याला काय नेमकं म्हणजे निर्णय घेऊ शक घेतील जरांगे पाटील. आणि आपण पाहतोय पहा की मराठा समाज पूर्णपणे बोलतोय की जी भूमिका पाटील घेतील त्या भूमिकेच्या पाठीमागं आम्ही आहोत. सगळ्यांचं पाटील ऐकून घेतील आणि सगळ्यांना योग्य निर्णय घेण्यासाठी कुठेतरी एका मतावर येण्यासाठी प्रयत्न ते करतील नक्कीच. आणि उद्याला मला दोन शक्यता जे वाटतात, एक म्हणजे स्वतंत्र लढणं, म्हणजे छोटे पक्ष जे आहेत वंचित पक्ष किंवा आपण पाहतो एम I am या पक्षांना सोबत घेऊन ज्या ठिकाणी मराठा समाजाचं प्राबल्य आहे किंवा ज्या ठिकाणी या जागा निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवार मराठा समाज स्वतंत्रपणे उभा करू शकतो. हा निर्णयसुद्धा उद्याला हिताचा होऊ शकतो. आणि दुसरा निर्णय जो आहे तो म्हणजे या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी कुठं ना कुठंतरी जिथं जे लोक मराठा समाजाच्या संदर्भामध्ये बोलत आहेत, त्यांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये बोलत आहेत, त्यांच्यासाठी सहकार्य करणं, हे दोन निर्णय उद्याला होऊ शकतात. आणि या दोन निर्णयातूनच आपल्या समाजाचं कुठं ना कुठंतरी मराठा समाजाचं म्हणजे समाधान होऊ शकतं किंवा हित हो दडलेलं आहे असं मराठा समाजाला नक्कीच वाटत असेल. उद्याला नेमकं काय होतं उद्या आपण पाहूया. या मला असं वाटतं की आपल्याला जर हे चॅनलवरचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.